आभार व्यक्त केलं पाहिजे की शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहून अनेक योजना या राज्यामध्ये राबवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मग ती जलशिवाराची योजना असो, पांदन रस्त्याची मोठी योजना आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी आता सुरू आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये तर पालकमंत्री पांदन योजना त्या ठिकाणी सुरू केली, मोठ्या प्रमाणामध्ये पांदनाचे रस्ते त्या ठिकाणी सुरू आहेत. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याकरता त्या ठिकाणी काम सुरू आहे. महोदय, माझी विनंती या ठिकाणी आहे की माझ्या नागपूर जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस त्या ठिकाणी झाला होता. त्या अवकाळी पावसामुळे मो-, संत्रा आणि मोसंबीचं मोठं पीक आमच्या भागामध्ये होते आणि ते, अ, मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी हा अवकाळीचा पाऊस आला, काही गारपीट झालं म्हणून मोसंबीचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि संत्रा शेतकऱ्याकरता जे काही मिरगाचा बार यायचा होता तो बार न आल्यामुळे शेतकरी मोठा हवालदिल त्या ठिकाणी झालेला आहे. माझी विनंती आहे सरकारला या ठिकाणी आमची राहणार आहे की सरकारला कर्जमाफी होणार आहे ही खात्री आम्हाला त्या ठिकाणी आहे, परंतु शेतकरी आता अडचणीमध्ये असताना त्याला पन्नास हजार रुपयापर्यंतचा हेक्टरी मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे अशा प्रकारची विनंती सरकारला या ठिकाणी मी करू इच्छितो. महोदय, आमच्याकडे शेतकरी कापाशीचा शेतकरी आहे, त्याला दहा क्विंटलच्या वर त्या ठिकाणी कपास होत नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या पालकमंत्र्याकडे आमच्या भागातल्या काही शेतकऱ्यांनी गळ घातली होती की गुजरातला चांगल्या प्रतीचा त्या ठिकाणी कापूस त्या ठिकाणी ते आपल्या शेतीमध्ये लावतात, तर आमच्या पालकमंत्र्यांनी त्या शेतकऱ्यांना स्वतःजवळून पैसे दिले आणि ते गुजरातमध्ये गेले. त्या ठिकाणी दिनेश ठाकरेंच्या रूपामध्ये त्या शेतकऱ्याच्या सोबत सगळे सत्तर शेतकरी गेले आणि त्यांनी ते पाहून आल्यानंतर तिथून ते बियाणं आणल्यानंतर ते बियाणं आता वीस क्विंटल एकरी त्या ठिकाणी उत्पन्न होईल अशा प्रकारचं ते बियाणं आहे, परंतु महाराष्ट्र सरकारची बंदी त्या बियाणामुळे असल्यामुळे ते बियाणं त्या ठिकाणी रोखण्यात आलं आणि त्यामुळे ते शेतकरी त्या ठिकाणी अडचणीमध्ये आलेले आहेत. माझी विनंती आहे की एकतर गुजरातमध्ये त्या कपाशीला त्या बियाणाला त्या ठिकाणी जर बंदी नाही तर महाराष्ट्रामध्येही ती बंदी उठवली पाहिजे. या ठिकाणी आमचे कृषी राज्यमंत्री बसलेले आहेत, यांनी गांभीर्यानं हा विचार करण्याची गरज त्या ठिकाणी आहे. कारण की कपाशीचं उत्पन्न जर होत असेल, अशी जर स्पर्धा आम्हाला निर्माण करायची असेल, शेतकरी त्याच्यावर जास्त जास्त उत्पन्न घेत असेल तर त्याकरता निश्चितपणे सरकारने हा निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे.